2 दिवस झाले <clears throat> आपल्या प्रसिद्धी माध्यमांच्या मधून आणि सोशल मीडिया मार्फत काही बातम्या प्रसिद्ध करण्यात आल्या. खरं तर आपण सर्वजण भोर तालुक्यातले जुने जाणते सर्वजण नागरिक आहात आणि भोरचा जो काही प्रकल्प, वीर प्रकल्प आणि भाटघर प्रकल्प या संदर्भामधल्या गेल्या 11 वर्षाच्या सतत अव्याहतपणे चाललेल्या लढ्याचा जो काही संघर्ष आहे, 2009 साली आमदार संग्रामदादा प्रथमतः निवडून आले. तदनंतर 2010-11 पासून 150 वर्षापूर्वी जे काही ब्रिटिशकालीन भाटघर धरण बांधण्यात आलं त्या संदर्भातल्या कामाच्या संदर्भामध्ये, म्हणजे जनरली आमदार हे स्थानिक स्वराज्य किंवा संस्था आणि जिल्हा परिषद, पंचायत समिती ह्या व्यतिरिक्त सुद्धा आमदारांचा फंड, त्याच्या व्यतिरिक्त 25-15 असेल किंवा इतर ज्या काही योजना आहेत, DPDC माध्यमातून योजना आहेत, इथपर्यंतचीच भोर तालुक्याला, भोर वेल्हा आणि मुळशी या मतदारसंघाला विकास कामांची ओळख होते. परंतु याही पुढे जाऊन आदरणीय आमदार संग्रामदादा थोपटे यांनी विशेष निधी जो काही आपल्या मतदारसंघामध्ये त्याहीपेक्षा भोर वेल्हा आणि मुळशीमध्ये आणण्याचा प्रयत्न केलाय, त्याची ही थोडक्यात मी माहिती देतोय. कुणाला विश्वासही बसणार नाही की 150 वर्षापूर्वी बांधलेल्या ब्रिटिशकालीन भाटघर धरणाचा जो काही 18 नागरी सुविधा अंतर्गत मिळणारा विकास निधी आहे तो आणण्याचं काम म्हणजे खरं तर महाराष्ट्रातला कोयना प्रकल्प असेल किंवा इतर जे काही जुने प्रकल्प आहेत त्यांच्या बरोबरीनं आज ब्रिटिशकालीन भाटघर धरण आहे. परंतु या धरणाचा कधी निधी आपल्या तालुक्याला मिळू शकेल अशी खात्री कुणालाच नव्हती. आम्ही कार्यकर्ते देखील, मी आता विशेष करून वीर प्रकल्प पुनर्वसित आहे, स्वतः नाव्ही या गावामधला आहे, त्याही व्यतिरिक्त भाटघरच्या संपर्क मध्ये असणारे आपण सर्वजण 150 वर्षापूर्वीच्या या धरणाचा सर्व कागदापत्राचा जे काही अभिलेख उपलब्ध होता त्याही पुढे जाऊन किंवा नव्हता त्याही पुढे जाऊन त्याचा पाठपुरा सतत महाराष्ट्र शासनाला करून आमदार संग्रामदादांनी गेल्या 10 वर्षामध्ये विविध प्रकारे भाटघर प्रकल्प विकास निधी हा तालुक्यामध्ये आपल्या मतदारसंघामध्ये असणाऱ्या या पुनर्वसित गावठाणांना आणण्याचा प्रयत्न केला. मला आवर्जून या ठिकाणी सांगायचे की 2010-11 पासून विशेष करून शासनाचा पाठपुरावा करत असताना सर्वप्रथम मी स्वतः साक्षीदार आहे, पुनर्वसन मंत्री माजी स्वर्गवासी पतंगरावजी कदम साहेब असताना त्यांना वेळोवेळी पाठपुरावा करून वेळोवेळी बैठका घेऊन मंत्रालय दालनामध्ये मुख्य अधिकारी, सचिव, त्यांचे असणारे सर्व विभागीय आयुक्त आणि आयुक्त यांच्या मार्फत ही कामं खेचून आणण्याचा यशस्वी प्रयोग केला. इव्हन खापरपंतूपर्यंत दाखला पुनर्वसित जो काही दाखला मिळतो तो भाटघरच्या कुठल्याही आजपर्यंत लाभार्थीला मिळाला नव्हता. इथं माऊली दानवले आमचे सर्वच मंडळी आहेत पुनर्वसित गावठाणामध्ये आणि तो देण्याचा यशस्वी प्रयोग राबवला. त्याच्याकरता विविध प्रकारचे कॅम्प हे भोर तालुक्यामध्ये असणाऱ्या पुनर्वसन अधिकाऱ्यांच्या मार्फत राबवण्याचं काम दादांनी केलं.
अध्यक्ष या नात्याने मी विठ्ठल वरखडे कुरुंजी आज या ठिकाणी असं अध्यक्षांनी आता सोनवणेंनी सांगितलं, सचिवांनी सांगितलं की या ठिकाणी खरोखर आमच्या ज्या वेळेला सर्वे करायचा त्या वेळेला अक्षरशः कोरोनाचा काळ चालू होता. त्या काळामध्ये आम्ही PWD चे अधिकारी घेऊन गावगाव नानावळा असेल, कोंडगाव, सांगवी, गोप, कुंबळे या ठिकाणी जाऊन आम्ही सर्वे करून त्या ठिकाणी प्रस्ताव दिले आणि प्रत्येक गावाला या नागरी सुविधा आम्ही आणून दादांच्या माध्यमातून या सगळ्या मंत्रालयापर्यंत गोळे साहेब असतील, दादा असतील, आम्ही सोनवणे साहेब असतील, सगळे होते, महेश टापरे साहेब होते, आम्ही हे सगळे मंत्रालयापासून ही कामं मंजूर करून आणली. गावगाव सर्वे केला, ग्रामपंचायतीचे प्रस्ताव दिले, 5-5 3-3 प्रती एका एका फाईलच्या होत्या, सगळ्या आम्ही जमा करून दिल्या. त्या टायमाला कुणी विरोधक कुणी सर्वे करायला आलेलं नाही पाहिलं आम्ही आणि कुणाकडनं काय प्रस्ताव बी घेतलेले पाहिले नाहीत. आणि आता हे सगळं शिजल्यानंतर विरोधक जागा होतात म्हणजे आश्चर्याची गोष्ट आहे. बरोबर होते, आम्ही बी गाव पातळीवर काम करतो, तालुका पातळीवर काम करतो. आम्ही हा अमक्या पक्षाचा तो तमक्या पक्षाचा राजकारण आम्ही करत नाही. पहिल्यांदा ज्या बाजूला जिकडं काही लोकविरोधातले आहेत त्यांच्या आधी कामं करतो आम्ही. आम्हाला दादांचं सांगणंच आहे की आपण पहिले विरोधांना जवळ करा, आपण तर आपल्या जागेवर आहे, पण आपल्याला ह्यात तुझा भाव करायचा नाही. आणि मंडळी राजकारण करतात तर हे बरोबर नाही. हे लोकांच्या समाजाकरता, या मागासलेल्या भागाकरता हे सगळ्या योजना आहेत. आणि आता एवढं झालंय की बारामतीला नाही असे आमच्याकडं कॉन्क्रिटीकरण रस्ते झाले, नळ पाणी पुरवठा झाल्या, जलजीवनचे कामं झाले, गावातून गले बोळातून कॉन्क्रिटीकरण झालंय, इतकं समाधानकारक झालंय. त्यामुळं कुणी याला दृष्ट लागेल असं वागू नका. हीच आमची अध्यक्ष या नात्याने माझी विनंती आहे की या ठिकाणी राजकारण कोणी आणू नका. समाजामध्ये समाजाचं कार्य करत असताना राजकारण आणू नका, ही माझी अध्यक्ष या नात्याने सर्वांना विनंती आहे.
सचिव वीर धरणग्रस्त प्रकल्प समिती आज या ठिकाणी पत्रकार परिषद होत असताना खरं तर जी बाजू मांडायची आहे ती अशी आहे की 2010-2011 साली आमदार संग्रामदादा थोपटे साहेबांच्या माध्यमातून वीर धरणग्रस्त प्रकल्प समिती आणि भाटघर धरणग्रस्त प्रकल्प समिती स्थापन करण्यात आली. आणि ज्यावेळी या समित्या नुसत्या निधीसाठीच नव्हे तर आपल्या नातवांना जी जी लोक त्या त्या धरणग्रस्त झाल्यानंतर बाधित आहेत त्यांच्या मुलांना शिक्षणासाठी असेल, शासकीय नोकऱ्यांमध्ये दाखले मिळवण्यासाठी खरं तर त्यावेळी या समितींच्या स्थापना करण्यात आल्या. आणि समित्या स्थापन केल्यानंतर बहुतांश वेळा ह्या समित्या स्थापन झाल्यानंतर अनेक विरोधकांना त्यावेळी हिनवण्याचा प्रयत्न केला आणि सांगितलं की वीर धरण होऊन 2-3 दशके झाली, भाटघर धरण होऊन 4-5 दशके झाली, आता कुठे निधी मिळत असतो का, ह्याचे कुठे दाखले मिळत असतात का? परंतु त्यावेळी काँग्रेसचे असणारे पुनर्वसन मंत्री यांच्याकडे आमदार संग्रामदादा थोपटे साहेबांनी त्यावेळी भूमिका मांडली. त्यावेळी स्वर्गीय पतंगरावजी कदम साहेब त्यावेळी पुनर्वसन मंत्री होते, त्यावेळी त्यांना ह्या गोष्टीचं महत्व पटवून दिलं आणि आदरणीय कदम साहेबांनी त्यावेळी आमदार संग्रामदादा थोपटे साहेबांचं त्यांचं पूर्वीपासूनचं असलेलं कौटुंबिक नातं आणि भागांची असलेली गरज, ह्यावेळी 16 कोटी रुपयांचा निधी सर्वप्रथम मला वाटतं त्यावेळी भाटघरच्या धरणग्रस्त पुनर्वसन समितीला दिला आणि सर्वांनाच विरोधकांना त्या भागातील जनतेला काही 40-50 वर्षाचा असलेला प्रश्न त्यावेळी आमदार संग्रामदादा थोपटे साहेबांच्या माध्यमातून सुटला. त्यानंतर परत एक 2014 ते 2019च्या टर्म मध्ये मला वाटतं त्यावेळी पण काँग्रेसचं भाजपचं सरकार होतं आणि त्यावेळी आमदार संग्रामदादा थोपटे साहेबांच्या माध्यमातून वीरसाठी आणि भाटघरसाठी निधी मागण्यात आला. परंतु निधी जसा जसा पुढे जात होता, वेळ जात होता, त्याही वेळी एक 10-32 कोटी रुपयांचा निधी, 30 ते 32 कोटी रुपयांचा निधी हा वीर आणि भाटघरसाठी मिळाला. त्याची कामं पूर्णत्वास आलेली आहेत. मुळात मुद्दा असा आहे की कुणी काय केलं ह्याच्यापेक्षा ह्या गोष्टीची सुरुवात ही काँग्रेस पक्षाने आदरणीय आमदार संग्रामदादा थोपटेंनी केलेली आहे, ज्यामध्ये कुठल्याच प्रकारचा निधी मिळणार नव्हता, मुलांना दाखले मिळणार नव्हते, ते दाखले देण्याचं काम, निधी देण्याचं काम, हे योजना सुरुवात करण्याचं काम आमदार संग्रामदादा थोपटेंनी त्या ठिकाणी केले. आणि कालच काही मंडळींनी त्यावरती जाणीवपूर्वक समाजामध्ये चुकीचा मेसेज देण्याचा प्रयत्न केला. ह्या मुळात या योजनेचे जनक आमदार संग्रामदादा आहेत. त्यामुळं मला या ठिकाणी विनंती करायची की पूर्व भाग असेल किंवा तालुक्याचा पश्चिम पट्टा असेल, कधी न भूतो न भविष्यते एवढ्या मोठ्या प्रमाणावरती निधी या भागातील प्रकल्पग्रस्त असणाऱ्या गावांना मिळालाय. आणि निधी तर मिळालाय, ह्याच्यापेक्षा आनंद आहे की अनेक मुलांना शिक्षणासाठी या ठिकाणचा धरणग्रस्तांचे दाखले मिळतात. ह्याचं पण श्रेय फक्त आणि फक्त आमदार संग्रामदादा थोपटेंचं आहे. त्याचप्रमाणे नोकरीसाठी जवळजवळ 5% ठिकाणी मार्क त्या ठिकाणी नोकरीच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना मिळतात, तेही काम आमदार संग्रामदादा थोपटे साहेबांचे आहे. त्यामुळे अनेकांना रोजीरोटीला लावणारं, भागाभागामध्ये विकास काम करणारं काम आमदार संग्रामदादा थोपटे साहेबांनी केलंय. माझी विरोधकांना या ठिकाणी विनंती आहे की कुणाच्याही चुकीचं श्रेय घेता घेता आपली मुलं ह्या शिक्षणा या दाखल्यापासून वंचित राहणार नाहीत ना, श्रेयाच्या खेळात मिळणारा निधी परत जाणार नाही ना, ह्याचाही विचार विरोधकांनी करणं गरजेचं आहे. त्यामुळे मला कृपया विरोधकांना विनंती करायची, राजकारण होत राहील 100% तुम्ही निवडणुका आल्यात म्हणून राजकारण करत राहा, पण जिथं तालुक्याला भरीव निधी मिळणार आहे, जिथं मुलांना दाखले मिळणार आहेत, जिथं नोकरीमध्ये सवलत मिळणार आहे, तिथं कृपया करून त्यांना हात जोडून विनंती की आपण कुठल्याही प्रकारचं राजकारण त्यामध्ये आणू नये.
आज या ठिकाणी भाटघर आणि वीर धरणग्रस्तच्या वतीने पत्रकारांचं पहिलं आभार मानतो. आज या ठिकाणी पत्रकार परिषद घेण्याचं कारण असं की 2011 मध्ये म्हाळवडी या ठिकाणी पुनर्वसन मंत्री पतंगराव कदम, खासदार सुप्रिया सुळे, सुनील तटकरे आदी उपस्थित होते. ही मीटिंग ज्यावेळेस लावली म्हाळवडीला, त्यावेळेस आम्हाला काँग्रेस पक्षाच्या एकाही कार्यकर्त्यांना त्यांनी सांगितलं नव्हतं की आम्ही म्हाळवडीमध्ये कार्यक्रम घेतोय म्हणून. तर कदम साहेबांनी दादांना फोन केला की संग्राम वा म्हाळवडीमध्ये मिटिंग आहे का धरणग्रस्ताची? दादा म्हणले मला काही माहीत नाही. नाही म्हणले मला बोलावलं, येऊ का नको मी? सुप्रिया सुळेंचा नंतर फोन आला, आम्ही बसलो होतो आपण खाली मुख बधीरला. दादांनी सांगितलं की तुम्ही या. 3 वाजले होते दुपारच्या नंतर आम्ही सर्व धरणग्रस्त कार्यकर्ते कामाला लागलो. फ्लॅगशी बनवायचं काम रात्रीरात करून 3-4 वाजले होते झोपायला आला. नंतर पतंगराव कदम, सुनील तटकरे आले म्हाळवडी. तर अपोजिट कार्यकर्ते हे बाजूला बसले होते, पण ते बी धरणग्रस्त म्हणून होते. त्यांनी आपल्या वडिलांचा उल्लेख केला, कुठला एक जुना कागद काढला आणि माझ्या वडिलांनी म्हणले धरणग्रस्ताची याला सुरुवात केली. भाटघर धरणग्रस्त समिती फार एक जुनी होती आणि ती तडफडत होती पूर्वी. त्या टायमाला थोपटे साहेब सुद्धा पुनर्वसन मंत्री होते, पण काही अडचणी होत्या त्या काळात. ब्रिटिश काळातलं धरण आणि यांना नागरिक सुविधा द्यायच्या कशा, नागरिक सुविधा या आहेत पुणे पुन्हा काही जणांना माहीत सुद्धा नव्हतं. नंतर आम्ही पुण्याला मिटिंगला पण गेलो, महेश टापरे आम्ही होतो, सगळे मिटिंगला आपण गेलो. तेव्हा मिटिंगला गेल्यानंतर पुण्यात आम्ही बसल्यानंतर येताना विचार झाला, आमच्या डाव्या तीरातली पोरं म्हणली आपल्याला रजिस्ट्रेशन केल्याशिवाय पर्याय नाही, त्याशिवाय वाद, त्याशिवाय मान्यता सुद्धा काय मिळणार नाही. कामं तर पहिली मंजूर झाली माळवडीची आतमध्ये 18 कोटीची, ती प्रत्येक उजव्या तीराला डाव्या तीराला दिली होती. काही ठिकाणी गावामध्ये जागेची अडचण आली, त्यामुळे ते गाव केडी भाऊ सोनावणे यांनी कॉन्ट्रॅक्ट घेतलेलो, काही अडचणी असल्यामुळे त्यांना सुद्धा काम करण्याचं काही हे मिळणार नाही. त्यानंतर दादांनी प्रयत्न करून हे कामं बाबा PWD ला कशी जातील हे पाठोपाठ प्रयत्न करून 2021च्या कोरोना काळामध्ये बसरापूर ते देहन पांगारीपर्यंत आम्ही विठ्ठलनाथ वरखडे, गणेश कंक असतील, मारुतीभाऊ कंक, सचिव आमचे काळूराम मळेकर, तोंडाला मास्क लावून आम्ही फिरत होतो आणि मुंबईला गेलो होतो आम्ही मंत्रालयामध्ये. त्यावेळेस तर आम्हाला करोना व्हायची शक्यताच होती. जेवण कोण द्यायला, जेवणाला कुठं काय मिळालं. दादा म्हणले आता परिस्थिती फार बेकार आहे. बाळासाहेब भेगडे त्या टायमाला पुनर्वसन मंत्री होती, त्यावेळेस 700 कोटीच्या हे प्रस्ताव तयार केलेला होता.
तर ते त्यांनी प्रस्ताव वाचला आम्हाला, त्यांनी आपल्या ह्याच्यावर बोलावलं, काय म्हणतात त्याला, ते बंगल्यावर बोलावलं. मग बंगल्यावर आम्ही संध्याकाळचं गेलो 7:30 8ला. बंगल्यावर बसल्या असताना त्यांनी विचार केला, यार माझं गाव मी म्हणला तर धरणाच्या आतमध्ये आहे आणि आतापर्यंत संग्राम थोपट्यांनी एवढा निधी दिला आणि मला अजून 10 पैसे मिळले नाही पुनर्वसन मंत्री असताना. त्यावेळेस जर आमच्या फायली तिथं मागं पुढं झाल्या, नंतर मग 32 कोटीचा निधी आला, त्यावेळी वीरला बी वाटप केली, आम्हाला गेलं. आणि आता जे मोबाईलवर ह्याच्यावर सोडत्यात 8 कोटीचा हा निधी कुठला यांचा? मागचा आमचे माजी सचिव यांनी सांगितलं, अजितदादांनी आता 60 कोटीचा निधी दिलाय, प्रस्ताव मागितल्यात, पण प्रत्येक गावाला ग्रामसेवक आहे, ग्रामपंचायती आहेत, हे प्रस्ताव देतो का? ग्रामपंचायत देत असते. आपण कार्यकर्ते फक्त काम करत असतो, गावातील जनतेला समजून सांगण्याचं हे काम करत असतो आणि ते समजून लोकांना आपण देत जातो. आताच विठ्ठल नामे सगळ्यांनी की आमच्याकडे राजकारण हे नाहीच, सगळ्या पक्षाचे आपल्या कमिटीत लोक आहेत बघा, आम्ही रजिस्ट्रेशन केले त्याच्यावर. तर आतापर्यंत बाराचे सरपंच आहेत, हे सगळे एकजुटीने काम करत असतात. जिथं जिथं अडचणी आल्या त्या बाराचे सरपंच मॅडमनी सोडवल्या, ज्या पुरुषांना सुटल्या नाहीत त्या. आता जिथे सगळे गावं एकत्र आलेले आहेत आणि आता 8 कोटीचा निधी हे सांगत होते अजितदादांनी दिलाय आणि पाटील एक मग अशी नाव घेतलं. नक्की तुम्हाला संकलन अण्णा जे बोलतोय आता मगाशी त्यांच्या मीटिंग मध्ये, तेव्हा संकलन कशाला म्हणतात हे नक्की माहित आहे का? भाटघर धरणाची जमीन किती गेली 40 गावची? 5,500 एकर जमीन, 5,500 एकर जमीन आमच्या भाटघरची त्या तलावामध्ये गेलेली आहे. आतापर्यंत त्याचा मोबदला आम्हाला काही भेटलेला नाही. खोटे अंगठे वटवटवून इंग्रजांच्या काळात हे दिले ते दिले असं दाखवलं, पण आम्हाला आतापर्यंत काही मिळलं नाही. आणि कार्यसम्राट आमदार संग्राम थोपटे यांनी आतापर्यंत पाठपुरावा करून ह्या नागरिक सुविधा जी मंजूर करून आणल्या, इथून सुद्धा त्यांचे प्रयत्न चालू आहेत. कुठल्या पक्षाचा माझ्याकडे आला आणि कुठल्या पक्षाचा ते त्यांच्याकडे मतभेद नाही, फक्त त्यांचं एकच काम आहे, कामं करून माझ्याकडून घ्या आणि पुढे जायचे प्रयत्न करा. आता जे जे श्रेय लाटायचं जे काम करत आहेत विरोधक, तुम्ही जरी श्रेय आता लाटलं तुमचा याचा काही फायदा होणार नाही. तुमची लाडकी बहीण ही घरीच जाणार आहे आणि तुम्हाला सुद्धा घरी जावं लागणार आहे. एवढं बोलून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.